दिसा माझी काहीतरी या मालेत टाईमपास. लेखक मकरंद. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. जोशी काका पुणे महानगरपालिकेतून निवृत्त झाले त्याला चार पाच वर्ष होऊन गेली होती. काकांना ना चित्रपटांची आवड ना टी व्हीवरच्या मालिकांची. त्यामुळं निवृत्तीनंतर ते टाईमपास कसा करतात हा त्यांच्या मित्राला पडलेला यक्षप्रश्न. जोश्या, लेका तुला ना काही छंद, ना वाचनाची आवड, ना अध्यात्माची. ए रिटायर झाल्यावर टाईमपास तरी कसा करतोस रे तू? जोशी काकांना आपल्या मित्राच्या भोचकपणाची आणि नसत्या चौकशा करण्याच्या वृत्तीची चांगलीच कल्पना होती. त्याच्या डोक्यात एकदा हा किडा वळवळलाय म्हणजे त्या शंकेचं निरसन होईपर्यंत तो आपल्याला काही सुखानं जगू देणार नाही हेही त्यांना ठाऊक होतं. तुला कालचीच गोष्ट सांगतो. काकांनी शंका समाधानाला सुरुवात केली. मी आणि बायको गेलो होतो पुन्हा गाडगीळमध्ये. पाचच मिनटं दुकानात डोकावलो. बाहेर येऊन बघतो तर दुकानासमोर पार्क केलेल्या गाडीशी ट्रॅफिक पोलीस येऊन उभा, हातात पावती पुस्तक. आम्ही दोघंही कावरेबावरे होत त्याच्याकडे गेलो आणि आजीजीनं त्याला सांगू लागलो, बाबा रे, मोजून पाचच मिनटं गेलो होतो रे, एक वेळ सोडून दे. तसा तो म्हणू लागला, सगळेजण दरवेळी असंच म्हणतात, आपली चूक कबूल कोणीच करत नाही. हजार रुपयांची पावती फाडावी लागेल. एकदा पावती फाडली म्हणजे पुढच्या वेळी चूक होणार नाही. तसं नाही, आमची चूक समजली आम्हाला, पुन्हा नाही होणार असं. आणि हजार रुपये म्हणजे फार होता तो. आम्ही निवृत्त कर्मचारी आहोत, आमच्या पांढऱ्या केसांकडे तरी बघा. लाखाच्या गाड्या फिरवता, पुन्हा गाडगीळमध्ये खरेद्या करता, कायदा मोडता आणि तुम्हाला हजार रुपये जड होतात होय. बरं चला, तुम्ही वयस्कर आहात म्हणून तुमच्याकडून फक्त दोनशे रुपये घेतो आणि देतो सोडून तुम्हाला यावेळी. त्या दोनशे रुपयांची पावती मिळेल ना? माझा निरागस प्रश्न. जोशी काका सांगत होते. माझा प्रश्न ऐकला असा वास्कन अंगावरच आला तो हवालदार.
ओ, पावती हवी असेल तर हजारचीच होईल, दोनशेची काही पावती बिवती मिळणार नाही. असं कसं, पैसे दिल्यावर पावती नको? सगळं कसं म्हणजे नियमानुसार व्हायला नको का? सरळ सांग ना तुला लाच खायची आहे म्हणून. माझ्या या बोलण्यानं तो एकदम भडकलाच आणि मग माझंच वाक्य धरून बसला. असं म्हणताय काय, सगळं नियमानुसार व्हायला पाहिजे आहे काय? मग होऊनच जाऊ दे. मी म्हटलं, म्हातारी माणसं आहेत, जरा सबुरीने घेऊ, तर तुम्ही मलाच अक्कल आणि कायदे शिकवताय. चला, सगळे नियमच काढतो तुमचे आता. हवालदारानं रौद्र रूप धारण केलं आणि मग तो हात धुवून गाडीच्या मागं लागला. एक आरसाच तुटलेला आहे, मागची नंबर प्लेटच नीट नाही आहे, पी you see संपलेलं आहे. सगळा मामला तीन चार हजार रुपयापर्यंत गेला. हे फारच वाढतंय म्हटल्यावर मी बायकोला म्हटलं, तू सांगून बघ, तुझं ऐकतोय का ते. ती त्याला म्हणाली, अरे बाळा, तू असा रागावू नकोस, हे काय बोलले ते मनाला लावून घेऊ नकोस, सोडून दे, त्यांच्याकडे लक्ष नको देऊस तू, हे घे दोनशे रुपये. पण आता तो हवालदार काही ऐकण्याच्या पलीकडे गेला होता. नको मला तुमचे ते दोनशे रुपये, आता पावतीच फाडणार मी. मग पुढं पाच दहा मिनटं हे असंच चाललं. ती त्याची समजूत काढण्याचा प्रयत्न करत होती आणि दुखावला गेलेला तो पावती फाडल्याशिवाय थांबणार नव्हता. जोशी काका सांगत होते, अरे बापरे, दोनशे रुपये वाचवायला गेलास आणि हे भलतंच होऊन बसलं, मग काय केलं काय तुम्ही शेवटी? मित्राची पृच्छा. मग काही नाही, आमची बस आली, आम्ही त्यात चढलो आणि घरी आलो. हां, मग मग गाडी, तिच्या पावत्या, दंड आणि तो हवालदार? मित्राला काहीच उमगेना. काय संबंध? ती गाडी आमची नव्हतीच रे, आम्ही तर बसनं आलेलो. तू मला विचारलंस मी टाइमपास कसा करतो, ते मी तुला सांगत होतो. आम्ही बसमध्ये चढलो तेव्हा त्या हवालदाराच्या तोंडावरचे भाव मात्र पाहण्यासारखे होते. आत्ता तुझ्या चेहऱ्यावर आहेत ना तसेच होते अगदी. जोशी काका निर्विकारपणे म्हणाले आणि आणखी टाइमपास करायला नवीन गिराईक शोधू काहीतरी. या मालेत टाइमपास ही कथा आपण ऐकलीत. लेखक मकरंद, सौजन्य अंजली कुलकर्णी, अभिवाचन Datta Sardeshmukh. Mobile eight three two nine seven three zero one eight six.